नमस्कार, मी धनश्री. धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजे Dhanashri Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना kadhi pakoda बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ना एक वाटी दही घेतलेलं आहे आणि इथे अर्धी वाटी चण्याचं पीठ आहे. तर आपण हे सगळं ना मिक्सरला फिरवून घेऊया आधी. दही टाकलं की पीठ पण टाकायचं आहे. आणि इथे अर्धा चमचा हळद घेतली आहे. हे सर्व आहे ना मिक्सरला फिरवून घेऊया. आधी हे नुसतंच घ्यायचं आणि नंतर थोडंसं पाणी टाकून घेऊया. मी दही होतं ना त्याच वाटीत पाणी घेतलं आहे, म्हणजे हे लागलेलं दही आहे ना सगळं येतं त्याच्यामध्ये. तर आधी आपण हे नुसतं फिरवून घेऊया. इथे आपण दही आणि चण्याचं पीठ फिरवून घेतलेलं आहे. पकोडा बनवण्यासाठी आपण काय काय घेतले मी ते बघू शकता. तुम्ही ना पकोडा म्हणजे भजी पण म्हणतात त्याला, ते तुम्ही नॉर्मल चण्याच्या पिठाची नुसती पण बनवू शकता, पण मी इथे ना मेथीची बनवणार आहे. तर इथे किंवा तुम्ही पालक पण टाकू शकता, कांद्याची पात टाकू शकता, पण माझ्याकडे इथे मेथी अवेलेबल आहे म्हणून मग मी इथे मेथी घेतलेली आहे. हिला चांगली स्वच्छ धुतलेली आहे 2 ते 3 पाण्यामध्ये. आता हिला आपण आहे ना चिरून घेऊया. इथे मी ना चण्याचं पीठ घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण ही मेथी टाकूया. बारीक चिरून घेतली आहे मी तिला. ह्याच्यामध्ये मी ना थोडा कांदा टाकणार आहे आणि इथे ना मी एक हिरवी मिरची, 2 लसणाच्या पाकळ्या आणि छोटा आल्याचा तुकडा असं मी थोडंसं वाटून घेतलं आहे जाडसर, तर हे टाकूया. तसं इथे अर्धा चमचा हळद आहे, अर्धा चमचा जिराची पावडर आहे, थोडीशी धणा पावडर आहे, अगदी थोडा गरम मसाला घेते, अर्धा चमच्याला पण कमी आहे. इथे चवीनुसार मीठ टाकूया. तसं इथे थोडीशी कोथिंबीर आहे ही टाकते मी. आणि इथे ना खायचा सोडा घेतला आहे, बघू शकता, अगदी 1 पिंच घ्यायचा आहे. आणि हे मिश्रण आहे ना मी हातानेच मिक्स करणार आहे. आधी हे सुकं सुकं आपण आधी मिक्स करून घेऊया. सुकं छान मिक्स केलं नाही की मग थोडं थोडं पाणी टाकून जसं आपण भजीसाठी पीठ भिजवतो ना अगदी तसंच भिजवायचं आहे, खूप पातळ नाही करायचं आहे. हे पीठ आहे ना आपलं छान भिजवून झालं आहे. आता आपण पहिले ना इथे कढीला फोडणी टाकून घेऊया. आता ह्याच्यात आपण एक पळी तेल टाकूया. इथे तेल गरम झालं ना की सर्वात पहिले हिंग टाकून घ्यायचं आहे, नंतर थोडंसं जिरं आणि थोडी राई टाकायची आहे. पत्ता आहे हा टाकून घेणार आहे. ते लसूण कुटून घेतलेला आहे हा टाकून घेऊया. हिरवी मिरची एक घेतली आहे, सुकी लाल मिरची घेतली ही पण टाकून घेऊया. इथे लसूण आहे ना छान लालसर करून घ्यायचा आहे. आपण आता हे बॅटर टाकून घेऊया.
इथे गॅस कमी करायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे छान. तसं इथे वरून आहे ना मी थोडंसं आलं आहे हे थोडं किसून घेते. आलं छान धुवून घ्यायचं आहे. फक्त मी वरचं साल आहे ना त्याचं काढून नाही घेत कधी, मी त्याच्यासकटच खिसते. आता इथे ना कढी किती पातळ करायची किती घट्ट ठेवायची ना ते तुम्ही त्यानुसार इथे पाणी टाका. कोणाकोणाला खूप घट्ट लागते, कोणाकोणाला पातळ लागते. मी मीडियम साईजची करणार आहे, खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही. पण मिक्सरच्या भांड्यामध्ये ना पाणी टाकून घेतलं आहे कारण ह्याला भरपूर लागलेलं होतं दही. कढीमध्ये चण्याचं पीठ असतं ना, तर कढी थंड झाली ना की ती घट्ट होते. आणि मध्ये पकोडे सोडणार आहोत. थोडी सुरुवातीला ना ती पातळच ठेवायची, मग ती नंतर थंड झाली ना की बऱ्यापैकी घट्ट होते. तर ह्याच्यात आपण कोथिंबीर टाकूया थोडी, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता ही कढी आहे ना छान उकळण्यासाठी आपण इथे दुसरीकडे ठेवून घेऊया दुसऱ्या गॅसवर. आणि इथे आपण भजी काढूया. भजी म्हणजेच पकोडे आपण तळून घेऊया. इथे आपण इथे एक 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 टाकून घेऊया. प्लेन पकोडे कढीत टाकण्यापेक्षा ना तुम्ही कुठली तरी भाजी त्याच्यामध्ये टाकून आहे ना करा, खूप छान लागतात चवीला. इथे कढीला पण हलवत राहायचं आहे, लक्ष द्यायचं आहे. पहिल्यापेक्षा कढी भरपूर घट्ट झालेली आहे, बघू शकता तुम्ही. भजीची एक साईड भाजली ना की दुसरी साईड पलटी करून घ्यायची आहे. इथे आपले पकोडे आहेत ना झालेले आहेत. ह्याच्यातले मी सगळे टाकणार नाही आहे, बघू शकता तुम्ही. इथे अर्धे काढून ठेवलेत, हे फक्त गरम गरम असेच खायला केले. छान क्रिस्पी होतात आणि ऑइली वगैरे अजिबात होत नाही. बघू शकता खूप छान झाले. तर हे आता आपण ह्याच्यामध्ये सोडून घेऊया. अख्खे पण सोडू शकता तुम्ही, थोडे मी असे हे करून टाकणार आहे, म्हणजे ती कढी आहे ना आतमध्ये जाते. हे जिरा राईस वगैरे केलं ना की त्याच्याबरोबर ही कढी खूप छान लागते. आज मी जिरा राईस पण केलेला आहे. मी मगाशीच थोडंसं करून ठेवलं, मेथीची भाजी, जिरा राईस, परत रोटी, फक्त कढी फोडणीला घालायची होती. आता ही कढी आहे ना एक दीड मिनटं ठेवून घेऊया आपण. इथे ना 1-1.5 मिनटं झालं आहे, मी इथे गॅस बंद करून टाकणार आहे. आणि इथे आपण आहे ना एक वरून फोडणी देणार आहोत. इथे तेल छान गरम झालेलं आहे, धूर येतो. थोडंसं राई टाकली आहे, थोडंसं जिरं, कढीपत्ता आहे आणि थोडीशी काश्मीरी लाल पावडर आहे, ही ऑप्शनल आहे, पण अशी फोडणी देऊन बघा, कढी खूप छान होते. आणि आपण असा वरून टाकणार आहोत.
आणि वरून कोथिंबीर टाकूया. इथे आपला kadhi pakoda रेडी आहे. नक्की करून बघा अशा प्रकारे. आता आपण प्लेटिंग करायला घेऊया. इथे आपली प्लेट रेडी आहे. पराठे करून घेतलेत मी, kadhi pakoda आहे आणि इथे मेथीची भाजी मी आधीच करून ठेवलेली होती, बटाटा टाकून खूप छान होते, माझी आवडती भाजी आहे. आणि जिरा राईस केलेला होता आणि तोंडी लावायला कांदा, टोमॅटो आणि काकडीचं कोशिंबीर केलेली आहे मी. साधी आहे, दही वगैरे टाकलेले नाही आहे. तर नक्की अशा प्रकारे kadhi pakoda करून बघा, खूप छान टेस्टी होतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझे असेच व्हिडिओ बघत राहा. बाय.